बीड जिल्ह्यामध्ये सापडली चमत्कारी विहीर. बीडच्या एका चमत्कारिक विहिरीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. एका शेतकऱ्याच्या शेतातल्या विहिरीत अचानक एक चमत्कार झाला, ज्यामुळं लाखो लोकांची गर्दी विहीर पाहायला जमा होत आहे. एक विहीर जी बीडच्या एका छोट्याशा गावात आहे, जी विहीर दिसताना एकदम साधारण दिसते, जिच्यात थोडंसं पाणी देखील आहे, पण या विहिरीत झालेला चमत्कार गावातल्या काही लोकांना माहीत होता. तो त्या गावातल्या लोकांनी दाबून ठेवला. तरी पण एके दिवशी एक पत्रकार जेव्हा या विहिरीपाशी गेला तेव्हा त्याला विहिरीपाशी असं काहीतरी जाणवलं, ज्यामुळे त्याने त्या विहिरीचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ इंटरनेटवर टाकण्याआधी त्या विहिरीच्या ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याशी त्यांनी संपर्क साधला आणि त्या शेतकऱ्याला पत्रकारांनी त्या विहिरीचा व्हिडिओ दाखवला. आणि मग त्यानंतर पाहायला गेलं तर त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्वाचं काय काम केलं ते देखील तुम्हाला महत्वाचं सांगतो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जे गुपित असं काही गुपित उघडकीस आलं, जो चमत्कार त्या पत्रकाराला सांगितला तो ऐकून पाहायला गेलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली. या व्हिडिओचा व्हायरल होण्याचा वेग इतका जबरदस्त होता, तो एका दिवसात करोडो लोकांनी या विहिरीचा व्हिडिओ पाहिला, ज्यामुळे या छोट्या शहरात बीडच्या या छोट्या विहिरीत नेमकं असं काय घडलं, तो लाखो करोडो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला. या छोट्या गावात पाहायला गेलं तर अनेक लाखो लोक या ठिकाणी ह्याच्यामध्ये राहतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही तासातच अचानक या विहिरीमध्ये नेमका असा काय चमत्कार झाला, गावातील लोकांनी या विहिरीचा चमत्कार का दाबून ठेवला होता, या विहिरीच्या मालकाने म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी विहीर याविषयी नेमकी काय सांगितले आणि या विहिरीचा चमत्काराचा गावाला नेमका काय फायदा होतोय, तर या विहिरीचं रहस्य नेमकं काय आहे. अचानक एका दिवसामध्येच या गावात लाखोची गर्दी होत आहे. चला जाणून घेऊया या चमत्कारी विहिरीचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक अशा रहस्यमय चमत्कारी विहिरीबद्दल आपण माहिती घेतोय की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. या विहिरीचा व्हिडिओ जेव्हा एका पत्रकाराने सोशल मीडियावरती टाकला तेव्हा काही तासातच लाखो लोकांची गर्दी विहीर पाहायला या ठिकाणी यायला लागली. बीडच्या एका छोट्याशा गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात विहीर खणलेली होती. या विहिरीमध्ये एक चमत्कार होत होता. तर या चमत्कारामुळे गावाला एक फायदा देखील व्हायचा. त्यामुळे काही लोकांनी या विहिरीचा चमत्कार लपवून ठेवला होता. पण जेव्हा एका पत्रकाराने या व्हिडिओचा व्हिडिओ काढला, या व्हिडिओमुळे अक्षरशः करोडो लोकांनी हा चमत्कार पाहिलाय. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती इतका व्हायरल झाला की नुसती विहीर पाहायला लाखो लोकांची गर्दी या ठिकाणी बीडमध्ये या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि पाहायला गेलं तर विहीर पाहायला तिथं तिकीट देखील लावलेलं आहे. सुरुवातीला या विहिरीचं रहस्य त्या गावातल्या काही मोजक्या लोकांना माहित होतं. पत्रकार गेला, विहिरीजवळ गेला, त्याने चित्रण सुरू केलं तेव्हा त्याला काहीतरी जाणवलं, त्याला काहीतरी अनामिक जाणवलं. खरोखर तर तो दिवस देखील पाहायला गेलं तर साधारणच होता. एका पत्रकार काही कामानिमित्त काही शूटिंग काढायला एका शेतात गेला होता. शेतात गेल्यावर विहिरी दिसायला विहिरीपाशी व्हिडिओ काढत होता. विहिरी व्हिडिओ काढता काढता त्याच्या अशा काही गोष्टी लक्षात आल्या. त्याला वाटलं काहीतरी विचित्र असेल, पण त्याने तो विहिरीच्या मालकाला म्हणजे त्या शेतकऱ्याला बोलवलं आणि त्याची मुलाखत घेतली. त्यानंतर त्याला समजले की विहिरीचं रहस्य जे काही सांगितलं ते ऐकून पत्रकार थक्क झाला. विहिरीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रावर सुरू झाली. मग नेमकं या विहिरीत काय आहे? कोणता चमत्कार या विहिरीमध्ये दडलेला आहे? का हा चमत्कार लोकांनी दाबून ठेवला होता? का करोड लोकांचं म्हणजे करोडो लोकांनी हा व्हिडिओ का पाहिला? तर व्हिडिओ पाहून देखील अनेक लोक अक्षरशः का थक झाले? सगळं आता या ठिकाणी उघड होणार आहे आणि शेतकऱ्याचं रहस्य आता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. बघा, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये खूप विहिरी असतात. काही जुने असतात, काही नवे असतात. काही जुन्या विहिरीमध्ये अनेक रहस्य देखील दडलेले असतात. पण या चमत्कारी विहिरीचं रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला दहा वर्ष दहा वर्ष मागे जावे लागेल. शेतकऱ्यांनी जेव्हा पत्रकाराला सांगायला सुरुवात केली, त्यानं सांगितले की दहा वर्षापूर्वी माझ्याबरोबर एक अशी गोष्ट घडली की ज्यामुळे चमत्कारी विहीर मी खोदू शकलो, ज्यामुळे या चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ व्हायरल झाला. अनेकदा आपण पाहतो विविध शेतामध्ये जुन्या विहिरी असतात, त्या विहिरीमध्ये भरपूर रहस्य या ठिकाणी दडलेले देखील असतात. काही जुन्या विहिरीमध्ये भूतप्रेत असतात असं देखील म्हटलं जातं. काही जुन्या विहिरीच्या जवळून जाताना घुंगरांचा आवाज देखील येतो. काही विहिरींच्या शेजारून जाताना आपल्याला कोणतरी बोलतंय असा भास देखील होतो. काही विहिरीतून जर आपल्याला कोणी आवाज देतंय असा देखील भास होतो. पण ही विहीर अत्यंत वेगळी होती, बाकीच्या विहिरीपेक्षा अत्यंत वेगळी. आणि या विहिरीचं रहस्य सांगत असताना शेतकरी म्हणाला की दहा वर्षापूर्वी मी एके दिवशी माझ्यासोबत एक असा प्रसंग घडला ज्यामुळे या विहिरीला चमत्कार सुरू झाला. आता सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शेतकऱ्याचं जेमतेम पाहिलं गेलं तर आयुष्य अतिशय जेमतेम होतं. दहा वर्षापूर्वी ही विहीर या ठिकाणी शेतात नव्हती, शेताला पाणी नव्हतं. त्याने बोर मारून पाहिला पण तिथे पदरी निराशा आली. पैसे कमी होते म्हणून तो शेतकरी हवालदिल झाला. आणि तो शेतकरी सांगत होता, तो म्हणाला दहा वर्षापूर्वी माझ्या शेतीला खूप कमी जे काही पाणी पाणी या ठिकाणी कमी पडलेलं होतं. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला एक बोर मारला होता. त्याची शेतीची गरज भागत नव्हती, त्यामुळे त्यांनी भरपूर देखील पाणी पाहिजे होतं. शेवटी त्यांनी एका पाणी पाहणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तीला या ठिकाणी पानाडे म्हणून म्हणतात, त्या पानाडे व्यक्तीला त्यानं बोलून घेतलं. तो व्यक्ती पाहिला तर अतिशय वृद्ध होता. पानाडे म्हणजे असा व्यक्ती जो नारळाच्या मदतीने पाणी पाहत असतो. एक तो वृद्ध व्यक्ती सरळ रेषेत त्याच्या शेतात आला. मग शेतात आल्यावर त्यानं एक नारळ आपल्याजवळ तळ हातावर ठेवला आणि तो नारळ घेऊन पूर्ण शेतभर फिरू लागला. आता ही गोष्ट पाहायला गेलं तर दहा वर्षापूर्वी घडलेली आहे. मग आता दहा नारळ घेऊन जो पाणी पाहणारा व्यक्ती आहे त्याच्या शेतात फिरत होता, तो असा एक पॉईंट सांगणार होता की विहीर अशी होणार होती की त्या विहिरीचा चमत्कार संपूर्ण देशामध्ये व्हायरल होणार होता. आता दहा वर्षापूर्वी तो पाणी पाहणारा सरळ रेषेत चाललेला, समांतर रेषेत चाललेला. त्यानंतर तो एका थोड्याशा जागेवर थबकला आणि तो तिथंच गोल गोल फिरू लागला. फिरता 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 एका लिंबाच्या झाडाजवळ गेला आणि तिथं थांबला. तिथं त्याला अतिशय चमत्कार घडला. तो चमत्कार घडला होता दहा वर्षापूर्वी. त्याच्या हातातला नारळ अचानक वर हात हातावर अगदी ताट उभा राहिला. हाच होता या विहिरीच्या चमत्काराचा पहिला संकेत. त्यानंतर पाहिलं तर दहा वर्षापूर्वी या विहिरीच्या पाण्याने देखील दिलेला संकेत होता. त्या वृद्ध माणसाने पुन्हा एकदा जागेवर नारळाने पाण्याची तपासणी केली.
मग तो ना- तो नारळ त्यानं तिथं ठेवला आणि प्रचंड फुल या ठिकाणी मा- विहीर मारली आणि एक अशी एक खून केली की त्या शेतकऱ्याला असं सांगितले की इथं विहीर खोद, तुला जबरदस्त पाणी लागेल. आता ही विहीर पुढे जाऊन इतका मोठा चमत्कार करेल, तुमचा विश्वास देखील बसणार नाही. संपूर्ण गावाला या चमत्काराचा फायदा होईल, कारण की या विहिरीमध्ये असा एक चमत्कार घडलाय. तर दहा वर्षापूर्वी एका वृद्ध व्यक्तीने गावाला फायदा करून देणारी विहीर या ठिकाणी असं देखील सांगितलं होतं आणि वृद्ध व्यक्तीने सांगितलेला हा चमत्कार आज या ठिकाणी जगासमोर देखील आलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये देखील या ठिकाणी व्हायरल झालेला आहे. मग त्यावेळेस गोंधळलेला शेतकरी म्हणाला की चमत्कारी विहीर म्हणजे या वृद्ध माणसाचं एवढं संपूर्ण देशात व्हायरल होईल की विहीर संपूर्ण गावाचा उद्धार केलेला. शेतकऱ्याला सुरुवातीला त्याच्यावर विश्वास बसला नाही. त्याला वाटलं कुठं तर कुठलं तर गुप्तधन तर नाही ना, किंवा कुठलं तर भूतप्रेत तर नाही ना, काही देवाबिवाचा तर प्रॉब्लेम नाही ना. तर तो वृद्ध माणूस म्हणाला, आजपर्यंत मी हजारो विहीर पाहिलेत, पण इथं अनामिक शक्ती या ठिकाणी जाणवते. माझ्या अनुभवातून सांगतोय की विहीर चमत्कार करेल. घटना होती दहा वर्षापूर्वीची. ज्या दिवशी शेतकऱ्याला या तज्ञांनी पाणी सांगितलं होतं त्यावेळेस या ठिकाणी त्या विहिरीचा चमत्कार करायचा संकेत या ठिकाणी दिला होता. त्या वृद्ध व्यक्तीने सांगितलं होता. पुढे काय झालं, असं गावाचं भलं होईल असं ऐकून देखील थोडासा त्याला आनंद झाला. त्याने विहीर काढण्याचा निर्णय घेतला. त्याच्याकडे सुरुवातीला पैसे नव्हते. मग त्यानं काय केला, सरकारी योजनेचा शोध घेतला. मग त्यानं काय केलं, तर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल यांच्याकडे जाऊन त्यानं चौकशी केली आणि विहीर खाण्यासाठी सरकारने अनुदान त्या ठिकाणी त्याने मिळवलं. त्याचा उत्साह दुप्पट झाला. मग शेतकऱ्यांनी ऊस थोडेफार उसने पैसे घेऊन खोदकाम सुरू केलं. नातेवाईकाची देखील थोडीशी मदत घेतली. दहा फूट विहीर साधारणपणे खोदल्यानंतर तिथे एक मोठा खडक लागला. मग त्यावेळेस घडला सगळ्यात महत्वाचा पहिला चमत्कार. दुसरा मोठा चमत्कार जो म्हणजे आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. विहीर खांदताना दहा वर्षापूर्वी तिथं स्फोट घडून आणावा लागणार होता. त्या स्फोटासाठी सगळी तयार झाली. स्फोटला पाहिलं तर वायर जोडल्या होत्या, फक्त दोन बटन दाबायची ही प्रतीक्षा होती. पहिलं बटन दाबलं, दुसरं सेकंदात स्फोट होणार होता. दुसरं बटन दाबायच्या आधी तिथे एक विचित्र गोष्ट घडली. तिथे विहिरीच्या शेजारी असणाऱ्या कडुलिंबाच्या झाडावरती जो पक्ष्याचा थवा जोरात उडू लागला. त्यांचा आवाज इतका मोठा झाला की दुसरं बटन दाबायचं राहूनच गेलं. त्यांना वाटलं कोणी प्राणी विहिरीत पडला की काय, एखादा पक्षी पडला की काय. त्याने तिथं जाऊन बघितलं तर त्या विहिरीचं काम करणारा माणूस विहिरीतच राहून गेला होता. तो वर येण्याचा प्रयत्न करत होता. तो अगदीच पोटाच्या वर उभा राहिला होता. पक्ष्यांच्या आवाजामुळे त्यांचा त्या पाण्या माणसाचा देखील जीव वाचला, नाहीतर त्याचा जीव गेला असता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या दुसरा ह्या विहिरीचा चमत्कार. त्यानंतर दहा वर्षापूर्वी विहीर खोदत असताना हे दोन्ही चमत्कार झाले होते, पण कोणालाही माहित नव्हतं. मग नंतर दहा वर्षांनी या विहिरीचा चमत्कार या ठिकाणी व्हायरल होणार होता आणि जी काही वीस फूट विहीर खोदली आणि विहिरीला पाणी लागलं ते पण देखील खूप कमी होतं. मग शेतकऱ्याला वाटलं तो वृद्ध माणूस खोटं बोलला. त्या वृद्ध माणसाचे शब्द त्याची कहाणी घुमायचे. दहा वर्षापूर्वी ज्या विहिरीला पाणी लागलं होतं त्या वृद्धाचे शब्द त्याला आठवले की ही विहीर एक दिवस चमत्कार करेल.
मग एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तिथं पाहायला गेलं तर एक वर्षी त्यांना प्रचंड दुष्काळ पडला. मग त्यांची जी काही पिकं जळू लागली. मग त्यांनी रात्री निराश होऊन झोपला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहिलं तर विहिरीत थोडं पाणी वाढलेलं होतं. हेच होतं दुसरं तिसरं या विहिरीचं रस. प्रत्येक उन्हाळ्यात या विहिरीला पाणी कमी व्हायचं, पण ती पूर्ण कोरडी कधीच पडायची नाही. आता तो खरा चमत्कार या ठिकाणी जवळ येत होता. ज्यावेळेस तो पत्रकार त्या विहिरीजवळ घेऊन त्याचं चित्रीकरण करणार होता, जगासमोर त्या विहिरीचा चमत्कार उघड होणार होता. पण दोन वर्षापूर्वी दुसरी गोष्ट होती, ही विहीर अजून महाराष्ट्रभर तिची माहिती हळूहळू नव्हती. तर या विहिरीला पाणी कमी व्हायला लागलं होतं. तर एका पाणी तज्ञाला शेतकऱ्याला बोलवलं. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण पाणी तज्ञाला बोलवलं. त्यांनी सांगितलं की या मला विहिरीला माझं पाणी पुरत नाही. शेतकरी म्हणला मला काहीतरी असं करून द्या की जेणेकरून माझी विहिरीचं पाणी आहे त्या ठिकाणी माझं वाढेल. त्यावेळेस त्या पाणी तज्ञांनी सल्ला दिला की तुम्ही आडवे बोर पाडा. म्हणजे आडवे बोर त्या ठिकाणी मारले. दुसऱ्या दिवशी सगळ्यात मोठा चमत्कार घडला, जो दोन वर्षापूर्वीच होता, जो व्हायरल झाला. दोन वर्षापूर्वी वाट पाहणं गरजेची होती, पण विहिरीचं पाणी चक्क पन्नास ते साठ फुटावर वर आलं. हे पाणी जमिनीपर्यंत पोहोचलं आणि संपूर्ण गावात दुष्काळ होता, कुठे देखील पाणी प्यायला नव्हतं. गोष्ट दोन वर्षापूर्वी होती. आता सगळ्याच गावात दुष्काळ देखील प्रचंड पडलेला होता. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी ऊस लावला, संपूर्ण शेतीला पाणी दिलं आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे एवढं पाणी देऊन देखील पाणी संपत नव्हतं. आता ही विहीर जीवनदायी विहीर या ठिकाणी म्हणून जाणू लागली आणि विहिरी ओळखू लागली. तेव्हापासून आजपर्यंत या विहिरीचं पाणी कधीच कमी झालेलं नाही. ही विहीर इतकी प्रसिद्ध झाली की विहिरीवर चर्चा देखील झाली, गावामध्ये देखील चर्चा पसरली आणि गेल्या पाच ते सहा वर्षापासून संपूर्ण गावाला या विहिरीला या ठिकाणी विहीर देखील या ठिकाणी पाणी देत आहे. अशा प्रकारची प्रसिद्धी ऐकून एका रिपोर्ट पत्रकार त्या ठिकाणी विहिरीचा शेजार गेला आणि त्याचं चित्रीकरण केलं आणि त्या मुलानं सांगितलं की आम्ही या विहीर आडवे चार बोर मारलेत, विहिरीला बारा महिने पाणी आहे आणि पाणी देखील कमी होत नाही आणि गावात कुणाच्याच विहिरीला पाणी नसलं तर त्या विहिरीला पाणी असतं. आणि सांगितल्याप्रमाणे तो मुलगा देखील म्हणाला मुलगा म्हणाला की आम्ही अगदी दहा तास मोटर चालवत असतो तरी पण आमचं पाणी संपत नाही. संपूर्ण गाव भागात बीडसारख्या दुष्काळी भागामध्ये या विहिरीने एक प्रकारे पाणी असणं म्हणजे एक प्रकारचा चमत्कारच या ठिकाणी म्हणावं लागेल. तो शेतकरी देखील त्याच्या शेताची गरज भागून दुसऱ्या लोकांना सुद्धा त्याच्या पाणी द्यायला मागे पुढे बघत नाहीत. खरंच या भागातील चमत्कारच म्हणावं लागेल. तुम्हाला चमत्कार कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडले लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.